नमस्कार मित्रांनो, आलतो बरं का इथं सोपान काका पालखीच्या जवळ. तर आपली काही पंढरपूरचे मित्र आपल्याला भेटलेले आहे, ते बोलणं झालं, फोटो वगैरे शूट केले बरं का, आणि बोलून खूप छान वाटलं दादाला. दादांचा स्वभाव छान आहे बरं का. म्हणजे ह्यांना मी अगोदर ऑलरेडी ओळखू आलं ना ह्या पोशाखामध्ये. ती माझ्याजवळ आली ना, म्हणजे मी एका बैलाला आवाज दिला होता ए करून, मग ती त्यांनी माझा आवाज ओळखला आणि विचारलं, भेटून खूप छान वाटलं. तर बोला तुम्ही चार शब्द.
तर तुम्हाला भेटून आम्हाला बरं वाटलं. तुम्हाला तुमची आम्ही व्हिडिओ बघत असतो, त्यामुळे म्हटलं एक आपला तुमची आपली वगैरे आपली गाठ घेऊन तुमची आपली करावं.
चलतंय, धन्यवाद. बघत राहा पुढे अं, सोपान काका महाराज पालखी दाखवतो.
धन्यवाद, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कसला बैल आहे एकदम मोठा. सोपान काका महाराज पालखीचे हे बैल आहेत बरं का. तर लगेच अंगावर यायला लागलंय, म्हणजे मार्क बैल आहे. तर मागड तुम्हाला दिसत असेल सोपान काका महाराजाची पालखी. मी मागच्या कॅमेऱ्यानं दाखवण्याचा प्रयत्न करतो, बघा बरं का पूर्ण तुम्ही. कसले उंच बैल आहेत आणि त्यांची शिंग पण खूपच लांब आहेत बरं का. इकडं पालखी आहे. ही पण पालखीचे बैल आहेत रथाचे. तर इकडं संतश्रेष्ठ श्री सोपान काका महाराज पालखी रथ. खूप गर्दी आहे. आम्हाला पण आता रांगेत राहून दर्शन घ्यावं लागणार आहे, कारण रांग पण भलतीच लांब लागलेली आहे. इकडं घोडा वगैरे.
आणि पलीकडे तर
आता आम्हाला माऊलीच्या पालखीकडे जायचं आहे बरं का.
चला, सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यातील वारकरी मंडळी, पालखी मंडळी, चला. चला.